Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कोल्हापुरात डिजिटल बोर्ड लावण्यावरून दोन गटात राडा, तुफान दगडफेक आणि वाहनांची तोडफोड, परिसरात तणावपूर्ण शांतता. कोल्हापूर शहरात शुक्रवारी दोन गटात तुफान राडा झाला. एका फुटबॉल क्लबचं बॅनर लावण्यावरून दोन गट आमने सामने आले. सध्या परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. कोल्हापूर शहरात शुक्रवारी सकाळी एका फुटबॉल क्लबच्या वर्धापन दिनानिमित्त उभारण्यात आलेल्या फलकावरून दोन गटामध्ये वाद निर्माण झाला. हा वाद दिवसभर सुरू राहिला आणि रात्री गटाचे कार्यकर्ते एकत्र जमल्यानंतर परिस्थिती आणखी तणावपूर्ण झाली. यावेळी दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक केली. यामध्ये अनेक वाहनांचं मोठं नुकसान झालं. घटनास्थळी त्वरित पोलीस दाखल झाले, परंतु त्यांच्याही समोर आक्रमक जमावानं हिंसक वर्तन केलं. पोलिसांनी मध्यस्थी करत परिस्थिती नियंत्रणात आणली, पण परिसरात तणाव कायम आहे. नेमकं काय घडलं? शहरातील छत्रपती प्रमिला राजे चौकापासून सोन्या मारुती चौकाकडे जाताना सिद्धार्थनगर उद्यानाजवळ एका फुटबॉल क्लबच्या वर्धापन दिनानिमित्त फलक उभारण्यात आला होता. या फलकावरून शुक्रवारी सकाळी दोन गटामध्ये वाद निर्माण झाला होता. दिवसभर हा वाद चालू राहिला आणि रात्री गटाचे कार्यकर्ते एकत्र जमल्यानंतर परिस्थिती आणखी तणावपूर्ण झाली. दोन्ही गटामध्ये सुमारे दोनशे कार्यकर्ते एकमेकांवर चाल करून गेले, ज्यामुळे वादाचं रूपांतर दगडफेकीत झालं. दोन्ही बाजूंनी एकमेकांवर प्रचंड दगडफेक झाली, ज्यामुळे अनेक चारचाकी आणि दुचाकी वाहनांचं मोठं नुकसान झालं. तसेच काही गाड्यांना पेटवून देण्याचा प्रयत्नही करण्यात आला. घटनास्थळी फक्त काही मोजकेच पोलीस कर्मचारी उपस्थित होते आणि पोलिसांसमोरच आक्रमक जमावानं रस्त्याच्या कडेला असलेल्या दुकानांवर देखील दगडफेक केली. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी दोन्ही गटातील प्रमुख कार्यकर्त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. सुमारे तासभर चाललेल्या या धुमश्चक्रीत अनेक वाहनांचं मोठं नुकसान झालं. घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून सध्या परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Kolhapur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.